साहेब नमस्कार, आपलं नाव?
गजानन सबाजी विदाटे, धालेवाडीतर्फे धालेवाडीतर्फे हवेली.
बरं, तुम्ही आम्हाला म्हणजे गाव कोणतं तुमचं? बरं, आता इथं बोलावले तुम्हाला, आपण या ठिकाणी उभे आहोत, काय समस्या आहे नेमकी, म्हणजे काय झाले?
तसं आम्हाला इथं थोडा भरपूर त्रास आहे. आणि दुसरी गोष्ट, आमचा ऊस तोडला आहे, झाडाचा आम्हाला वसवा आहे भरपूर. क्षेत्र आमचं आहे तरी ते दहशत करून आम्हाला तकलीफ देतात.
कोण दहशत करते?
गट नंबर the तीनशे बत्तीसवाले सोपान दत्तात्रय विदाटे आणि कैलास दत्तात्रय विदाटे, लगतचे शेतकरी.
म्हणजे तुमच्या लगतचे शेतकरी आहे का ते? तुमचं हे खरेदी खताचं एवढं उपार्जित नाही.
हा, खरेदी खते हे साधारणतः
कधी खरेदी झाली सरांना? खरेदी क म्हणजे अंदाजे सांगा काय प्रॉब्लेम.
सात एक आठ दहा वर्ष,
ठीक, त्यावेळेस किती क्षेत्र तुम्ही इथं घेतलं होतं?
तीन एकर तेरा गुंठे.
बरं, आता ते खरेदी खतामध्ये त्याचे चतुश्रीमता असतील सगळ्या ना, पूर्व पश्चिमचे का आपण खरेदी खत घेतो त्यावेळेस, तर त्यावेळेस आता इथं हा जो सर्वे नंबरचा बांध त्याच्यामध्ये दाखवला होता का?
हां, हो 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 आहे आहे हो
आता तुम्ही त्याच्यानंतर मोजणी पण केलेली आहे, तुमच्याकडे कप्रत पण आहे ना बहुतेक, दाखव जरा ती कप्रत.
हो, कप्रत पण आलेली, मोजणी केलेली आहे, तर त्यांना मान्य नाही.
कप्रतनुसार काय आले म्हणजे आता हा जो दिसतोय हा तीनशे छत्तीस हा तुमच्यावाला आहे बरोबर, आणि शेजारी जो त्रास करतोय तो कोण तीनशे बत्तीस.
कप्रत हा हा तीनशे छत्तीस, हो बरोबर. इकडून इकडून हा तीनशे बत्तीसवाला,
ठीक आहे, आता याच्यामध्ये कप्रतनुसार तर म्हणजे ही जी तुमची वैतूक आहे त्याच्यापेक्षा अधिकच अधिक निघतंय तुमचं.
हा अधिक निघते तेरा गुंठे.
जो रस्ता निघाला तो
हम्म.
हा हा जो रस्ता आहे ना हा पूर्ण आमच्याच हद्दीत आहे.
हम्म. बर.
हा, दुसरी गोष्ट, आम्हाला हे झाडाचा वसवा, ते म्हणतात आमचे आमचे, मग त्यांनी मोजणी आणावी, त्यांचं असेल तर त्यांनी काढून घ्यावं, बरोबर आहे की नाही?
हम्म. हम्म.
आम्ही जशी मोजणी आणली त्यांना मान्य नाही, त्यांनी मोजणी आणायची आणि त्यांचं क्षेत्र निघत असेल तर काढून घ्यावं.
हम्म. आता हा जो जो आहे हा रस्ता हा अख्खा सर्वे नंबरचा बांध आहे ना,
हां, सर्वे नंबर, अख्खा सर्वे नंबर
मग तुम्हाला इकडनं या रस्त्यावर येऊन जाऊन देत नाही का?
येऊन जाऊन देव. काट्या टाकल्यात, हे काय काट्या टाकल्यात दाखवा ना, हे काट्या टाकल्यात.
काटा टाकलं रस्त्याने? हम्म.
दुसरी गोष्ट, हा ऊस दाबता येत नाही,
हम्म.
आमचं नुकसान आहे. आणि दुसरी गोष्ट, रस्त्यावर ऊस आल्यानंतर त्याची छाटणी केली त्यांनी, तो भरपूर नुकसान आहे त्याचं.
हम्म. म्हणजे तुमच्या ऊसाची त्यांनी छाटणी केली.
हा, त्यांनी छाटणी केली आम्हाला न विचारता. आम्ही आमच्या गैरहजेरीत असताना मुंबईला गेल्यानंतर पाठीमागं हा कार्यक्रम करायचा, कुठं झाडं लावायची, कुठं टेकू लावायचा, कुठं एरंडाला काठी लावायची.
हम्म.
हां, आता हे आंबे तसा नियमाने आंबा हा पेरतापणापासून त्यांनी दहा फूट आतमध्ये लावायचा असतो.
हम्म.
कुठे? त्यांच्या क्षेत्रात.
हम्म.
तो कुठे लावलाय आंबा?
कुठं लावलाय त्यांनी?
आपल्या याच्यात लावलाय.
दाखवा चला.
हा चला ना, हा आंबा आहे, हा त्यांचा गट नंबर तीनशे बत्तीस आहे, हा आमच्या हद्दीत लावलाय.
हम्म. बर.
नियमाने हा दहा फूट इकडे लावायचा असतो त्यांच्या क्षेत्रात.
हम्म.
पुढे पण आंबा आहे.
हम्म.
सुबाबळी.
आणि हे ही याची झाडं, ही झाडं कशाला पाहिजे? हा नाहक नाहक त्रा लावली नाही, उगवलेत, पण त्यालाच आपली काठी लावणे किंवा हे करणे, सजवणे त्याला
म्हणजे सगळे त्यांनीच लावलेली आहेत का झाडं? हम्म. हम्म. हम्म.
नाही नाही लावी ते.
लावित्यात ती. ह्या सुबावळी सगळ्या लावलेल्या आहेत त्यांनी.
हम्म.
दुसरी गोष्ट, हे कशाला पाहिजे सुबावळी? आता हा आंबा आहे, अजून तीन आंबे आहेत, एक दोन तीन पुढे आंबे. आणि हे बघा, हे सर्व पूर्ण आहे ना ऊस त्यांनी तोडलेले आमच्या गैरहजेरीत. आम्ही मुंबईला गेलो का हा कार्यक्रम त्यांनी करायचा.
हम्म.
हा ह्या काट्या बघा, कसा ऊस दाबणार. हा आंबा बघा कुठे,
सुबाबूळ दिसते का?
इकडं कुठं सुबाबळ दिसते का बघा, कुठं दिसते का? त्यांचा गट आहे, त्यांच्या त्या पूर्वे बा दक्षिणला आहे का कुठं बाबळ, कुठं काय आहे का बघा. इथं हा आम्हाला हा त्रास आहे जाणीवपूर्वक.
म्हणजे जाणीवपूर्वक त्रास द्यायचा तुम्हाला.
आणि आमचं क्षेत्र निघून आम्हाला वर पाऊल नाही ठेवायचा. आमचे मजूर कामाला आले का इथं हात नाही लावायचा, ट्रॅक्टरवाला आला का बांधायला ट्रॅक्टर नाही लावायचा. हे दोन फूट सोडून खाली आम्ही वैतूक करायची.
आता एक क्षेत्र कोण करते? तुम्हीच करताय का?
मी करतोय आता नाहक त्रास.
मग या
पण त्यांनी त्यांची त्यांचं क्षेत्र निघत असेल तर त्यांनी मोजून त्यांनी त्यांच्या पद्धतीने काढून घ्यावं. आम्ही मोजणी केलेली, आमच्या कप्रत आहे,
हम्म. त्यांना ती मान्य नाही.
त्यांना मान्य नाही, पण त्यांनी मोजणी आणायची. हे बा हा आंबा, आता हे पुढं बघा, हे सुबाबळ, हे काय आहे, नाहक त्रास आहे. आता ही बाबळ बघा कुठे, ही बाबळ बघा, ह्या काट्या बघा, आम्हाला अजिबात असं वर चढून नाही. बघा ही बाबळ कुठे, ह्या काट्या बघा, ही गोरखचीच कायला पाहिजे, ही लिंब कशाला पाहिजे?
हम्म.
आणि हे तोडले बघा, किती नुकसान आहे आमचं बघा, कसं करायचं आम्ही. आणि ह्या काट्या टाकल्यामुळे आम्हाला ऊस दाबता येत नाही.
हम्म. हम्म. तुम्ही बोला.
कसं आम्ही वर येता नाही बघा, हे टणटणी हे ऊस तोडलेला आहे पूर्ण. आता ही एक बोराचं झाड आहे, हे कुठे आहे बघा, याचा फोटो घ्या जरा.
हम्म.
हे बघा कुठे आहे, ट्रॅक्टर चालत नाही आमचा तिथे वैतुकीला.
हा, ते तुमच्याच हात येते सगळं तिकडे.
हा ट्रॅक्टर चालत नाही बिलकुल. हे बघा, हे लिंब, हे काय, हे एक आंब्याचं झाड,
हे बघा नाही ते याला कशी काटे
हम्म.
हे बघा इकडे या, ही काठी ही दाखवा त्याच्यात जरा.
आणि ना तुम्हाला खाली असा क्रॉस करून द्यायचं फक्त खाली.
हा लिंब आहे, याला काठी लावली. हा, आणि हे बघा आंबा, नियमाने आंबा हा दहा फूट त्यांच्या क्षेत्रात लावायचा असतो.
हम्म.
हा म्हणजे आम्हाला सर्वसाधारण आहे ना त्रास द्यायचं काम चालू आहे. आमचं एकच म्हणणं आहे, आमचे हा नाही खरेदी केलेलं लगेच त्यांनी तर औषध मारलं होतं, सोयाबीन अख्खं जळालं होतं.
कधीपासून म्हणजे तुम्ही खरेदी केल्या केल्या लगेच त्यांचा त्रास सुरू झाला की?
इथं ऊस असताना टू फोर्टी मारलं,
हम्म. हम्म.
बघा हे एरंड बघा आता.
अख्खं सोयाबीन. हे बघा एरंड,
म्हणजे खाली माणसाने करायचं का नाही काही?
तुम्ही तुमचं साफ ठेवायचं, आमच्याकडं ढकलून द्यायचं पुढे.
म्हणजे आम्ही कसं करायचं
आणि जो जुना जो शेतकरी होता त्याला त्रास होता का याचा?
नाही. ते ज्यावेळेस आम्ही खरेदी केली त्याला जायला यायला रस्ता होता या क्षेत्रात.
म्हणजे तो इथून जायचा.
हा इथून जायचा, माल काढायचे. हे बघा बाबळ, हा एरंड कसं आहे बघा, हे तोडलंय बघा.
हम्म. म्हणजे तुम्ही खरेदी घेतल्यानंतर तुम्हाला त्रास सुरू झाला.
तर आम्हाला त्रास, कारण आम्ही जुने रहिवासी, तिथे पण आम्हाला थोडा त्रास आहे, त्यामुळं हा पहिल्यापासून आम्हाला यांचा त्रास आहे.
हम्म. काय कारण बुवा त्यांचं काय म्हणणं असेल ना?
आता समोरच्या खर ज्यावेळी आम्ही खरेदी घेतली ना, तर हे काय म्हणतात, तुम्ही मोजून का ना क्षेत्र घेतलं.
हम्म.
म्हणलं तुम्ही कोण सांगणार आम्हाला मोजून घ्यायचं की नाही घ्यायचं, सातबारा आहेच ना.
हम्म. हम्म.
हे बघा ना या काट्यात माणसाने जायचंच नाही खाली
हे बघा काटे, हे जायचं कसं, हा ऊस दाबणार कसा आम्ही?
हम्म.
हां आता आता हे किती नुकसान आहे आमचं ऊसाचं. हां बरं, त्यांच्या बाजूनी पूर्ण साप झाडं जरी आहेत ना बघा, ते फक्त आम्हाला त्रास
हम्म. म्हणजे सळवासवा तुम्हाला झाला पाहिजे.
सर्व आमच्या पूर्ण. हे बघा इथं काठी लावली, हे बघा हे काय बांधून बिंधून मस्तपैकी असा कार्यक्रम असतोय. आता बघा हे किती ऊस तुटलाय. हां किती आम्ही सहन करायचो. हां
आता जो आपण चाललोय हा सर्वे नंबरच आहे ना?
हां सर्वे नंबर सर्वे नंबर
हा सर नंबर
मग त्याच्यावरून तुम्हाला का नाही ते वैध करून देत?
नाही, दमदाटी दादागिरी करतात.
ते दादागिरी करतात जास्त इथं ना.
हम्म.
हे बघा ऊस,
हे बघा तोडून खाली टाकलं इथं.
हा हे बघा
हम्म.
ही झाडं बघा सुबाबळीची, त्यांच्या बाजूने फांदी एक पण नाही बरं का रोडला,
हम्म.
फक्त त्रास हा आम्हाला. तुम्हाला दिसतंय का इथं आजूबाजूला सुबाबळी दिसतात का बांधायला कुठं? दक्षिणेला कुठं काय दिसतंय का इकडं?
त्यांच्या बांधाला काहीच नाही, तुम्हाला सांगतो एक सुद्धा नाही ठेवलं त्यांनी.
मध्ये तरी ठेवलं कुठलं झाड बघा, पूर्ण साफ आहे बांध.
हम्म.
हा फक्त हा जाणीवपूर्वक आम्हाला हा त्रास चालू आहे यांचा.
हा म्हणजे जाणीवपूर्वक त्रास द्यायचं काम चाललंय थोडक्यात.
आता हे बघा हे याचं झाड,
बघा ना आता हे शाव इथं हे इकडून तोडून टाकायचं आणि आतमध्ये ठेवायचं फक्त.
हा
आपण सर्वे नंबर जर असेल तर तुमचा अर्धा त्यांचा अर्ध क्षेत्र घेऊन ते तिथून रोड करता येतो ना.
हा
आम्हाला ते जाऊनच नाही देते इथून जायचं.
जाऊन वर पाऊल नाही ठेवायचं म्हणले, काट्या टाकल्यात, पाऊल ठेवायचा नाही वरती तुम्ही.
दादागिरी करतात ते तुम्हाला सांगतो इथून.
बघा ही गोरखचीच, हा दगड एकावर एक ठेवून तिला तिकडं दाबली होती.
हे बघा हे.
दगड ठेवतो असं,
हे बघा थांब, हे असं दगडी ठेवायच्या आणि हे असं दाबायचं.
हा असे ठेवलेले होते, मी पाडले ते काल.
सकाळचं उठलं, असं उठलं का कार्यक्रम चालू आहे.
हा सकाळी.
म्हणजे जेणेकरून तिकडं हे जाईल बुवा झाडाचा.
हा जाईन असं झाडाचा कल.
हा
आता तुम्हाला दुसऱ्या सांगतो, हा हे आहे का म्हणजे त्यांनी नारळ झाड लावले ना, ते लावले त्यांच्या आधी, पण दुसऱ्याच्या वरात त्रास झाला पाहिजे.
हम्म. हम्म.
बघा ना तुम्ही ते कसं आहे.
हा, म्हणजे जेणेकरून बुवा झाडाचा कल हा, दुसऱ्या साईडला गेला
हा
दुसऱ्याच्या ह्याच्यात द्यायचं
पाहिजे.
वसवा तिकडं.
म्हणजे आपल्याला वासवा नाही झालं पाहिजे, खायला आपल्याला मिळालं पाहिजे, दुसऱ्याला त्रास झाला पाहिजे, असं यांचं पद्धतीचे.
आता हे तोडलं हे सगळं त्यांनी नुकसान केले ते.
त्यांनी त्यांनी आपण काहीच केलेलं नाही. माझ्या गैरहजेरीत तोडलेलं आहे मी मुंबईला असताना. आणि हे बघा, हे काट्या टाकल्यावर कसा ऊस दाबणार सांगा ना.
ही बघा ना, ही बाबळ तिला काठी लावली,
हम्म.
हा
तिकडं कलून द्यायचं. बा येड्या बाबळीला कोणी काठी लाविते का कधी? ही येडी बाबळ आणि तिला काठी लावली.
इडी बाबळी बघा आता, म्हणजे माणसं त्याच्यावरून तुम्ही पारख करा. इडी बाबळीला काठी लावली, येड्या बाबळीला काठी लावली बघा आता.
हे बघा ना तोडून. तुम्हाला सांगतो, काँग्रेस जरी उपटलं ना तर खाली त्याचं त्याचं शेंड करा, तिकडं बी पडलं पाहिजे, असं यांचं काम आहे.
हा अहो लोळा आहे ना, लोळा, हा पूर्ण लोळा यांच्या क्षेत्रात लोळा जास्त आहे, तो लोळा इथं पूर्ण बांधव आणून टाकलेला आहे.
हम्म. हम्म.
मग शेजाऱ्याला नाक त्रास. हे बघा लोळा, बघा याचा फोटो घ्या. हा बघा हा लोळा, हा लोळा वावरातला पूर्ण जमा करायचा, इकडं टाकायचा.
मी काय म्हणतो, ह्या काट्या बघा ना कशा टाकल्यात बघा ना खाली, माणसाने कसं काम करायचं ते
हे बघा काट्या, आणि ही हे लावायचं.
बघा ना.
कसं काम करायचं आम्ही सांगा ना. ही टणटणी बघा, इकून तोडली तिकडं दाबली.
हे टन टन
आता हा लिंब कुठे आहे याचा फोटो घ्या. किती वासवा आहे, आमचं पिकत नाही खाली. हा आता ही गोरखचीच ही झाडं कशाला पाहिजे मला काही समजत नाही. हा म्हणजे नाक त्रास द्यायचं काम चाललंय. हा
हे बघा ना, हे टणटणी बिनटणी बघा ना, हे खाली किती
वर चढायचंच नाही. अशा काट्या जर टाकल्या, आम्ही आजारी माणसं, एखादा काटा जर पायात भरला तर किती तकलीफ होईल सांगा तुम्ही.
बघा ना कशा काट्या टाकी त्या ती.
हा एवढा अति त्रास देऊ नये माणसाने, बरोबर की नाही. आता हे याचं झाड आहे बघा, हे किती मोठं झाले बघा. इकडून काट्या काढायच्या त्यांनी, आमच्या बाजूला वासवा ठेवायचा
म्हणजे झाडं तुम्हाला छाटून बी देत नाही का ते?
नाही
नाही, हात नाही लावायचा. आणि हे बांधाला ते तोडलेलं सगळी गाणी इथं टाकायची.
हे बघा ना, हे कसं टाकलंय बघा ना खाली, कसं करायचं त्यांनी.
हा कसं आम्ही काम करायचं खाली सांगा बरं. ही चुकाट्याचं काम करणार कसं? हा तुम्ही पेरत्या फणात जर सु शुभ आवड आहे तुमची. हा आता तुम्ही कपरत बघितलेली आहे स्टॅम्प,
हो, अधिकच्या आहेत.
म्हणजे आम्ही काय बोलत नाही त्याचा फायदा घ्यायचा काय चुकीचं आहे ना. खरेदी केली आम्ही, काय चूक केली का जमीन? हा, मुंबईवाले आम्ही, आम्हाला त्याच्यातली काय ज्ञात नाही. यांनी यायचं दमदाटी करायची आहे माणसांनी. बा आम्ही काही काम करणार नाही शेतात, आम्ही माणसं मजूर घेऊनच काम करणार ना. हे इकडे हात नाही लावायचा बांधाला, ही पद्धत यांची.
हम्म.
हां, किती सहन करायचं आम्ही? बरे आजचं नाही, पहिल्यापासून आहे फार
जशी खरेदी घेतली तसं,
तसं. आणि जुन्या क्षेत्रात पण आम्हाला ते शेजारी, तिथं पण आम्हाला त्रास हा यांचाच आहे.
म्हणजे तुमचं जे जुनं क्षेत्र आहे तिथं बी हेच शेजारी का?
तिथं पण शेजारी आहेत, तिथं पण त्रास. आमचा जर मजूर आला नाही तर आपलं घर आहे, साफसफाई ठेवायला नको.
हम्म.
त्याला म्हणा ए हात नको लावू. तुम्ही सांगा आम्ही कसं काय करायचं? हां, औषध मारलं म्हणणार ते बांध ढसळतोय. तुम्ही साफ ठेवा ना, तुमचा बांध आहे ना, तुम्ही म्हणताय क्षेत्र तर आमचंच आहे, तुम्ही बांध साफ ठेवा ना, बरोबर आहे की नाही? कांद्याची घाण, कांदे काढले का कांद्याचा गंज इकडं साडक्या सुडक्या कांद्याचा गंज इथं टाकायचा, आता नाही तो.
हम्म.
हां, किती त्रास सहन करायचा?